भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी भाजी, भाजी ताजी.
बाबी बाबी बाबी
रोज भाजीला जातोय तो. तिकडे नाही बीबी. हे बघ आई काय करते.
कुठे चालला तू? ए त्यांची मेथी तुडवशील. मेथी काढतात ना ते. बघ भाजी भाजी काढतात बघ भाजी. तू काढतो का?
नाही.
मदत करतो का?
नाही.
ते लोक काय करतात बघ, भाजी काढतात, मेथीची भाजी काढतात बघ, काढतात ना आजी कर.
श्रावणी, हे श्रावणी, त्या साईडला गाडी लाव. काय मी आले. तसं नाही लावायचं बाई.
ए भाजी पुढं.
हे
हे बुबी आलाय.
चल इकडे ये, आपण पुढे पुढे जाऊ तो बरोबर ये मग.
नाही तो अजून पुढे. आम्ही चाललो बूर, चल लवकर.
चल येईल येईल.
भाजी
मेथी तरी का त्यांना भाजी तरी उपटू लाग.
म्हणून त्याला मी इकडं माग बसवलो होतो.
हे बटाटे लावलेले आहेत, बटाट्याची पूर्ण वावर, या बटाट्याचं वावर आहे, वरती पण बटाट्याचं वावर आहे. एक वावर आमचं, ही आमची विहीर, खूप जुनं बांधकाम आहे. नागेश साप आहेत बघ दोन. ही आमची विहीर, याच्यात साप पण आहेत बघ. ते तिकडच्या तिथं ते आहेत का दोन आहेत, पडले असतील हा ते.
थोडी झाली काय बू पुढे
एकच आहे का दोन आहेत काय माहिती, एकच आहे वाटतं ना.
पुढे
त्या का तिकडे दोन आहेत, दोन आहेत.
कुठे
ते त्या लोखंडाखाली.
नाग नागिन असणार ते पडले
कुठे
अरे ते लोखंड ना असं
असतील.
तोंड हा.
हो.
दिसलं का?
एवढ्या वर आले होते, वर पण येऊ शकतो.
नाही ना, आता वर नाही येऊ शकत ते,
कपारी कपारी
नाही
त्यांना काढायला लागल.
पाण्यातले का असतील ना.
ते हा नाग म्हणजे जोडीचे बर का जोडी.
नाही नाही, जोडी आहे ती पडली अरे नागेश खाली.
ते बघ बुई बू बाबो,
खूप जुनं काम आहे ना आपल्या विहिरीचं हे.
ते बघ
हा दोन आहेत.
तोंड बघ तू,
दोन का तीन आहेत?
नाही दोनच असतील.
तीन आहेत.
पिल्ल पण येत वाटतंय.
कुठं विरोळ्या थोडी एवढा मोठा असणार, नाग येतो. हा नागच आहे तो. काय का चाललाय का?
सगळ्या विहिरींमध्ये असतील ते.
असतच. चल जायचे चल.
चाललोय सगळे इकडं लई चालायचे अजून, तिकडं कशाला चालतोयस तू? चल लवकर.
हे झाड जास्त मोठं होत नाही बुवा.
कोणतं
हे पिंपळाचं झाड राहून द्यायला लागतं. एक तर झाड पाहिलंच ना,
बांधाला झाडांचं काय वाटत नाही, बांधाला झाडच पाहिजे.
बाकी आंब तर पार गेले आता, त्यांना काही येतही नसेल.
जुने झाली ना, नवी झाडं लावायला पाहिजे. अगं चाल ग सोने, दक्षिणचा आजी बाबा गावाला आला का मग दक्षिण येईल ना आता इथं बसायला.
आम्ही बसायचो इथं, बसायचे सगळे जेवायला वगैरे इथं बसायचे.
दक्षिण दक्षिणचा नाना येईन इथं, दिवाळी उन्हाळा आली का इथंच बसायला. हा
ती जांभळं आपण खाली होती नाही का, चांगली येतात.
हा.
आणि या जांभळाला खाऊ आलेला असेल तो काढायचा आणि खायचा.
हा पेरूचं झाड आहे.
इथे यायचं तर समजलं का, इकडं लय खाऊ.
हा एक नागेश हे लावायचं असेल आता, है ना?
काय काय वांगी आणले, काय काय आणले बघ, इथं काय काय आणले,
कसले आहेत ही रोप,
स्ट्रॉबेरी तर नाही ना?
काय काय भेटणार तुला खायला.
कशाचे काय माहिती.
खायचं लाबा लाबा वांग वांग
वांगी आहे वांगी ना हो? वांग्याची आहेत. हा वांगी आहे काय,
बघितलं का, हे वांग आहे. हा आम नाही, वांग आहे वांग.
हेच लावायचं असेल त्याच्यात आता.
हा बघ आंब्याला बघ, इथं आंब येणार आहे. बघ इथं आंब येणार आहे, याला आंब येणार आहे.
याला तर बारा आलाय,
इथं असा असा गोल गोल आंब येणार आहे.
लवकर बारा आलाय याला.
अगं ते हा
यांनी याचं हे पडीत ठेवले. हा नागेश, हे पडीत ठेवले
काय?
हे कोणाचे, हे कोणाचे?
हा ते काय
त्यांचं टॅक्सीवाले.
ते असं असेल की मीच करीतोय
त्यांचं मला वाटतं त्यांच्यात काहीतरी झाले.
काहीतरी झालं असणार की वाटप करून दे म्हणून वगैरे, त्याच्यामुळे जो करीत असेल तो म्हणत असेल.
नाही तर सोडित नाही ते, फक्त ते त्यातलंच तेवढं ते ठेवले. ते दोन्ही गेली कामातून.
हो किती पपई आहे तो, पाडाची पपई काढा ना, ना ना पिकली पपई दोन पिकले.
कुठे आहे काय?
बा इकडे.
हा हो,
ही पपई हा
काढू का? न्यायची का? हे बघ पपई बघ, पपई बघ, पपई काढू आपण हा आता.
हे पपई
हा हा मी काढतो, मी काय हात नाही पोहोचणार.
हा बघ काय
हात नाही पोचणार का?
मग ती कोणी नेली?
ही पण खालची पाडाची आहे.
ती एवढी मोठी, ती बारीक, ती ती छोटीशी घे ना त्या
ती खालची खालची ती त्याच्या खालची, त्याच्या
ही पण घेऊ की?
साईडला.
खालची हो का, ही पाडाची आहे ही.
ती मागची.
ही
हा, तीच तीच तीच. चीक वगैरे पडेल.
उलटी ठेवा, उलटी ठेवा, चिक असतोय त्याला.
कशी अशी? ए थांब,
थांब,
थांब बरं आता.
ही पण काढू की?
ते बघा ती ना काय, तर बघ तिकडे बघा.
आता हिला मी हे फिरवली आहे, पडणार ती.
बरं काढा. माग लक्षण, माग सर पडन बरं का, आम पडन. लक्षण माग सर, आम पडन, माग सर, डोक्यात पडन आम.
हे सर बाजूला डोळ्यात गेला ना, लय बेकार राहतं.
हे आम त्या दोन आहेत बघा पाडाच्या.
अजून कुठं? हा ती कशी तर पूर्ण झाली. दोन आहे तिथं.
हा दोन आहेत, काढा.
हे तर काय कापू शकतो.
ही तर आता नेऊनच कापू शकतो. तो आम खायचा आहे आपल्याला, ते बघ आम तो खाणार आहे आपण आता.
हा ही पण तशीच आहे.
हा
पिशी नाही ना आणली आपण.
आता एवढा आम खाऊया.
त्याला खाली आहे. हे आमचं शेताकडचं घर. ते वांग्याची रोपं आणलेली ती लावायची आहेत. हे आमची पाईपलाईन, विहिरीचं पाणी इकडे येतं. हे वावर, हे वावर, हे वांग लागवडीची तयारी चाललेली आहे. त्याच्यामध्ये रोपं टाकायची वांग्याची आणलेली. पूर्ण आमच्या शेतीचा परिसर आहे. हे पण आमचंच वावर. हे आंब्याची झाडं जी आहेत ती, एक आंब्याचं झाड, हे पण आमचंच वावर. निलगिरीची झाडं. आमच्याकडे पिकं काय असतात, बटाट्या, बटाट्यानंतर भुईमुग, भुईमुग नंतर ना मग गहू, बाजरी, हीच पिकं जास्त करून आम्ही घेतो. पाणी असेल तर वगैरे तर मग काकडी पण लावत असतो. भाजीपाला पण थोडा थोडा चालूच असतो. हे पण आमचंच वावर आहे. समोर दिसतं ते गाव.
काय म्हणते भाजी? काय ते? भाजी. भाजी.
पाणी भरायचंय काय प्यायचं? भाजी घ्या भाजी
पाहिजे पाहिजे. घे बरं, कोणतं पाहिजे घे तुला.
चला काय काय त्याला द्या एक घे. हा चला निघा, तो तिथं तुम्हाला मदत करेल आता.
भाजी घ्या भाजी. टोपले त्याच्या डोक्यावर ठेव. भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी भाजी, भाजी ताजी.
बाबी बाबी बाबी
रोज भाजीला जातोय तो.
अरे ते स्वर्गात भाज्या तुम्हाला काय लाज काही वाटतंय का नाही?
बस लई नाही लई नाही. सुरगाळाची एक घ्या, एक घे दीदी सांग, एक द्या म्हणा भाजी द्या.
फेकून जा.
घे तुला कोणती घ्यायची.
घे तुला एक भाजी आणि thank you कर, thank you कर. एक भाजी घे आणि thank you कर. पटकन घे, कर लवकर. Thank you, thank you कर.
चला आता उठा.
Thank you कर ना, thank you कर. Thank you केलं बर. आणि घे भाजी घे, चाल लवकर.
घे तुला कोणती घ्यायची ते घे, पडशील.
हा पहाटे आमच्या शेतातूनच जातो, धरणातून येतो, डिंबे धरणातून. आता पावसाळा असल्यामुळे पाणी नाही, मुळे त्याला फुल पाणी असतं, ते आमच्या शेतीला आम्ही वापरत असतो. असंच पुढं गेलाय फार शिरूरमध्ये. पूर्ण शेती आमची सगळीकडे हिरवंगार आहे, म्हणजे आम्हाला 12 महिने पाण्याची कमी नसते. हे पण आमच्याच भावाची पडवी आहे शेतातली. ते असं आमचं शेत होतं, शेताचं व्हिडिओ तुम्हाला थोडं थोडं दाखवले. आता एक मंदिर आहे आमच्या शेतामध्ये, शेताच्या तिकडं भोलेनाथाचं, आता तिथं चाललोय आम्ही.
पाठवून ठेवतो एकदा तरी चेक करायचं.
पण त्याला एवढं सांगायचं, कोर्टात गेला ना गुन्हा मंजूर आहे म्हणायचं, गप खाली मान घालून उभं राहायचं.
असं गप उभं राहायचं समोर असं.
हा हा,
काय बोलायचं नाही तिथं.
मंजूर.
काहीच नाही बोलायचं.
हा मंजूर मंजूर बस.
नाही बोलले तर तुमचं थोडक्यात होईल. आणि जर बोलले का जज माणूस बघून,
अनाडी कोर्ट बेकार आहे ते.
हा
अनाडी कोर्ट.
काहीच बोलायचं नाही.
माणूस, हा माणूस बघून
कायच बोलायचं नाही.
तुम्हाला ना गुन्हा मान्य आहे.
फाईन असतं आमचं.
म्हणजे आपण काही नाही. माझ्या मोबाईल येतेच बाबा.
तसं नाही का हो, कसं करायचं? देव बाप्पा, देव बाप्पा, छान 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 छान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. छान आहे. नम नम आहे ना देव बाप्पाचा. तो बघ, देव बाप्पा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ए
ओम नमः शिवाय. हे आमच्या गावच्या बाहेर भोलेनाथ शिवशंकराचं मंदिर आहे.
देव बाप्पा, चला चला चल इकडे उभा. इथे बस, इथे बस. चल नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
पाया पड,
बस खाली, बस खाली, बस. कर नमस्कार, नमस्कार कर बाबा.
डोकं टेको, डोकं टेको.
डोकं ठेव.
ओम नमः शिवाय. मंदिराला प्रदक्षिणा घालून येतो. आमच्या गावचं खूप जुनं मंदिर आहे भोलेनाथ.